The Daily Update News. विविध राज्यात घरफोडी करून सन 2020 पासून फरार असलेल्या सराईत आरोपीच्या पोलीस ठाणे यवतमाळ शहराच्या गुन्हे प्रकटीकरण पथकानं मुसक्या आवळून दोन चोरीचे गुन्हे केले उघड. दिनांक 17 फेब्रुवारी 2025 रोजी आरोपी शेख मोबिन शेख इस्राईल, वयवर्ष 27, राहणार बेंडकीपुरा, यवतमाळ हा शहरातील श्याम टॉकीज परिसरात हुडी पांघरून फिरत असल्याची माहिती पोलीस ठाणे यवतमाळ शहरच्या गुन्हे प्रकटीकरण पथकास मिळाल्यानं ठाणेदार रामकृष्ण जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पथकानं सापळा लावून त्यास ताब्यात घेतले आणि त्याच्याकडे अधिकची चौकशी केली असता त्यानं मेन लाईनमधील अहुजा फोटो स्टुडिओच्या दुकानात चोरी करून रोख रक्कम चोरल्याची कबुली देऊन चोरलेल्या रोख रकमेपैकी 29,500 रुपये पोलिसांनी जप्त केले व गुन्ह्यात अटक करून पोलीस कोठडी दरम्यान चौकशी केली असता त्यानं फेब्रुवारी 2020मध्ये सुद्धा शहरातील सुरेशनगर भागात घरफोडी केल्याची कबुली दिल्यानं घरफोडीमध्ये चोरलेले सोन्याचे कानातील किंमत 90,000 रुपयाचे टॉप्स त्याच्या घरातून काढून दिले. असा एकूण 1,19,500 रुपयांचा मुद्देमाल त्याच्याकडून जप्त करण्यात आलेला आहे. त्याला ताब्यात घेतल्याची माहिती हैदराबाद पोलिसांना मिळाल्यानं सन 2020 पासून त्यांना पाहिजे असलेला शेख मोबिन याला ताब्यात घेण्यासाठी तेलंगणा पोलीस सुद्धा यवतमाळ शहरात दाखल झाले होते. शेख मोबिन हा महाराष्ट्र राज्यासह राजस्थान, मध्य प्रदेश, तेलंगणा, हैदराबाद वगैरे राज्यात चोरी करणारा सराईत गुन्हेगार असून तो 2020 पासून यवतमाळ जिल्ह्याचे वेगवेगळे पोलीस ठाण्यांना सुद्धा पाहिजे होता. सदरील गुन्हा माननीय पोलीस अधीक्षक कुमार चिंता, अपर पोलीस अधीक्षक पियुष जगताप, उपविभागीय पोलीस अधिकारी दिनेश बैसाने यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणेदार पोलीस निरीक्षक रामकृष्ण जाधव, गुन्हे प्रकटीकरण पथक प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक विकास दांडे, पोलीस हवालदार रावसाहेब शेंडे, प्रदीप नाईकवाडे, पोलीस नाईक मिलिंद दलेकर, पोलीस अंमलदार गौरव ठाकरे, अभिषेक वानखडे, प्रवीण नांदेकर यांनी उघडकीस आणलेली आहे. प्रतिनिधी सय्यद मतीन.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.